राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2,000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
आता आपण देखील आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे एकदा पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे, कारण की आता शेतकऱ्याची दिवाळी गोड होणार. शेतकऱ्यांना PM किसानचे 2,000 रुपये मिळायला सुरुवात झालेली आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनाचा 21 हप्ता, तसेच बघा नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंट आता डायरेक्ट जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर करण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळाले आहे व तसेच कोणत्या जिल्ह्यात आजपासून सकाळपासून पैसे वाटप सुरू झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. बघा, कोणते शेतकरी आता पात्र ठरवण्यात आलेले आहे, पात्र शेतकऱ्याची यादीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. आता बघा वितरण सुरू झालेलं आहे. आता त्यामुळे बघा आता शेतकऱ्यांच्या आता दिवाळी गोड होणार, कारण की शेतकऱ्याला आता दिवाळीच्या आधी तर पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्याची दिवाळी गोड होणार आहे. केंद्र सरकारने बघा आतापर्यंत PM किसानचे 2,000 रुपये ही रक्कम पंजाब, हिमाचल प्रदेश आणि हरियाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात ही जमा केलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी आहे, कारण की बघा पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनाचा 21 हप्त्याचे वितरण आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंट आता सुरू झालेले आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. बघा, पात्र शेतकऱ्याची यादी तसेच अपात्र शेतकऱ्याची यादी आपल्याला कशा प्रकारे बघायची आहे संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला आज पैसे मिळणार का व तसेच तुम्हाला दोन महत्त्वाचे कामसुद्धा करावे लागेल, तरच शेतकरी मित्रांनो तुम्हाला आता आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज झालेली आहे, तरच तुम्हाला हप्ता मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, सुरुवातीला झालं आहे की बघा त्यामुळे आता शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. केंद्र सरकारने आतापर्यंत बघा PM किसानचे 2,000 रुपये ही रक्कम पंजाब, हिमाचल प्रदेश आणि हरियाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात ही जमा केली आहे. आता ती बघा ती आता आगामी काळात इतरही राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता आपल्या महाराष्ट्रामध्ये ही रक्कम जमा कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, म्हणजेच की बघा कोणत्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार हे सुद्धा महत्त्वाचे आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, सर्वात पहिले बघा पंजाब, हरियाणा व तसेच हिमाचल प्रदेशमध्ये हे पैसे मिळाले आहे. आता महाराष्ट्रामध्ये कधीपासून मिळायला सुरुवात होणार आहे, त्यांची तारीख कोणती आहे, तारीख जाहीर झाली आहे का बघा जाणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, याबाबत आपण विस्तार माहिती जाणून घेणार आहोत. कारण की बघा PM किसानची रक्कम आतापर्यंत पंजाब, हिमाचल प्रदेश आणि हरियाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात ही जमा करण्यात आलेली आहे. तसेच बघा जम्मू आणि काश्मीरला शेतकऱ्यांच्या खात्यात या योजनाचे पैसे जमा व्हायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज झालेली आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब व तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीने बैठक घेऊन हे मोठा निर्णय झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता पंजाब तसेच हरियाणा तसेच हिमाचल प्रदेशमध्ये पैसे कशामुळे जमा झालेले, कारण की बघा तिथं भरपूर सारे नुकसान झाल्यामुळे सरकारने हे जाहीर केलेले आहे की बघा त्यांना शेतकऱ्याला मदत मिळावं आणि लवकरच बघा तारखेच्या हातमगे शेतकऱ्याचे भरपूर नुकसान झाल्यामुळे शेतकरी त्यांना PM किसानचे पैसे त्यांच्या बँक अकाउंट आता जमा करण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो बघा, त्यानंतर आता बघा उर्वरित राज्यामध्ये आता शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच या योजनाचे पैसे देण्याची सरकारने योजना असल्याची माहिती समोर आलेली आहे. आता वर्षाला 6,000 रुपयाची मदत बघा शेतकरी मित्रांनो, आता वर्षाला 6,000 रुपयाची मदत हे सरकार म्हणजेच की बघा आपल्या शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा केले जातात. म्हणजे की बघा केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना वर्षाला 6,000ची मदत केली जाते. ही रक्कम प्रत्येकी 4 महिन्याने बघा 2 + 2 हजार याप्रमाणे थेट शेतकऱ्याच्या खात्यात जमा केली जाते. शेतकऱ्यांनो बघा या मदतीच्या माध्यमातून सक्षम करण्यासाठी सरकारला या योजना सरकारला भाग पडल्या जाते. व तसेच आहे शेतकरी मित्रांनो बघा, आता दिवाळीपूर्वीच राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात या योजनांचे पैसे जमा होण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांना आगामी पिकाची तयारी करण्यासाठी फायदा होणार आहे. आता शेतकऱ्यांची eKYC करणे आव्हान बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अजूनसुद्धा eKYC केलेलं नाही त्या शेतकऱ्याने eKYC लवकरात लवकर करून घ्यायची आहे, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. व तसेच बघा शेतकरी मित्रांनो, आता PM किसान आणि बघा namo shetkari yojana, तसेच बघा PM किसान आणि नमो शेतकरी योजनाचा लाभ घेण्यासाठी बघा सरकारने सर्व शेतकऱ्यांना eKYC पूर्ण करण्याचे आवाहन केलेले आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी eKYC केलेली नाही त्या शेतकऱ्याला PM किसान सन्मान निधी योजनाचा हप्ता मिळणार नाही. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला eKYC कशा प्रकारे करायची, आता बघा pmkisan.government.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला भेट घेऊन त्यांची eKYC update पाहू शकता. आता शेतकरी मित्रांनो व तसेच बघा pmkisan.government.in या वेबसाईटवरून तुम्ही पात्र शेतकऱ्याची यादीसुद्धा बघू शकता. आपण ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे की पात्र शेतकऱ्याची यादी कशा प्रकारे बघायची आहे, संपूर्ण माहिती शेतकरी मित्रांनो बघा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता बघा या काळात इतर शेतकऱ्यांना या योजनाचा सामील करण्यासाठी सरकारने बघा सरकारची ही योजना ही अंमलात आणलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता त्यामुळे आता आगामी काळात जे शेतकरी या योजनापासून वंचित आहेत त्यांनाही याचा लाभ मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेसाठी नोंदणी कशी करायची? PM किसान योजनाचा लाभ घेण्यासाठी जवळच्या CSC केंद्र किंवा ऑनलाईन पोर्टच्या माध्यमातून तिथं तुम्हाला वेबसाईटवर भेट घ्यावी. तसेच बघा, अर्ज करा आणि आधार कार्ड, जमिनीचे 7/12 उतारा, बँक खाते क्रमांक, मोबाईल नंबर आणि इतर माहिती भरा आणि बघा eKYC करा. त्यानंतर तुम्हाला या योजनांचे पैसे मिळण्याचं सुरुवात होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्याला पैसे मिळत नसेल त्या शेतकऱ्याला सुद्धा आता म्हणजेच की बघा PM किसान सन्मान निधी योजनाचा फॉर्म भरून त्यांनासुद्धा त्यांच्या बँकेकडून सुद्धा PMचे 2,000 रुपये मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो बघा, जर तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा झाले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया शेतकरी मित्रांनो अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.